सगळ्यांचा लाडका बकासुर आणि महाराष्ट्राचे लाडके ड्रायव्हर विठ्ठल नाना हे दोघे जण कधी एकत्र येतील, नक्कीच सबंध महाराष्ट्राला याची उत्सुकता लागलेलीच असेल. कारण खूप दिवस झाले की नाना, विठ्ठल नाना आपले बकासूरच्या गाडीवर दिसत नाहीयेत. कारण आता नाग्या त्यांच्याकडे बैल आहे. नक्कीच नाग्या आणि आपला बकासुर ही जोडी लवकरच पळावी प्रेक्षकांच्या इच्छेखातीर नक्कीच. कारण तुम्हाला माहिती आहे, विठ्ठल नाना यांनी जसा सर्जा लांब गेला त्यांच्यापासून, नंतर त्यांनी नाग्या नावाचा बैल घेतला. परंतु तो नाग्या काल गुलालामध्ये राहिला, 3 नंबर आला त्या बैलाचा. पण सगळ्यांनाच एक प्रेक्षकांना वाटत असेल मनातल्या मनात की जसं नाना सर्जाला गुलाला ठेवत होते, तुम्हाला बघितलं की प्रचंड महावेगाने पळणारा सर्जा आपला तो त्यांच्यापासून दूर गेला. त्याच्यापासून तेव्हापासून एक नानांना आपल्या सर्जाची उणीव भासत आहे. नक्कीच ती सर्जाची उणीव आता ती कमी कोण भरून काढेल? नक्कीच सर्जाची उणीव जर भरून काढणार असेल तर ते एकमेव आणि एकमेव देव या बैलगाड्या क्षेत्रातला बकासूरच काढू शकेल. कारण ज्यावेळेस बकासूरच्या गाडीवरती आपल्याला नाना दिसतील त्यावेळेस खरंच सबंध महाराष्ट्र एवढा आनंदात असणार. कारण डोळ्यातून काय काय लोकांचे पाणी पण येईल. कारण तुम्हाला माहिती आहे, अगोदर विठ्ठल नानाच बसवत होते आपल्या बकासूरच्या गाडीवरती, परंतु आपल्या सरांनी सर्जा घेतला तेव्हापासून विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवरती बसायची बंद झाले. पण असो, आता एक नव्याने सुरुवात करू आपण. आपल्या विठ्ठल नानांना बकासूरच्या गाडीवरती चान्स द्यावा बसण्यासाठी बकासूरच्या मालकांना खूप विनंती करतो मी. आणि बकासूर आणि नाग्या ही जोडी लवकरच मैदानात पळावावी प्रेक्षकांच्या इच्छेखातीर. महाराष्ट्राची इच्छा आहे खूप. खरंच त्या नानांनी ज्यांच्यासाठी केलं त्यांच्यासाठी केलंच, परंतु नाही त्यांचं काही लोकांना पटलं, ते वाईट झाले लोकांसाठी. पण असं काय नाही, नानांच्या पाठीशी आम्ही आहोत, सबंध महाराष्ट्र पाठीशी आहे त्यांच्या. आणि लवकरच आपल्याला विठ्ठलांचा नाग्या आणि बकासुर ही जोडी पळवण्यात यावी एक महाराष्ट्राच्या इच्छेखातीर. बघूया नक्की कधी पळते ही जोडी.